सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. तर आपल्या कापसाला खताचा पहिला डोस देणं चालू आहे. तर आपण पहिल्या डोसमध्ये 15-15-15 त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट या खताचा आपण वापर केला आहे. तर 15-15-15 यामध्ये नत्र 15%, स्फुरद 15% आणि पालाश 15% या घटकाचा समावेश असतो. तर या खताचा फायदा पिकांना हिरवेपणा टिकून राहतो, मुळांची चांगल्या प्रकारे वाढ होते आणि मॅग्नेशियम सल्फेटमुळे पिकामध्ये प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया चांगल्या प्रमाणामध्ये वाढते. तर मित्रांनो, आपलंच टीचभर का असेना, शेवटी आपलं ते आपलंच असतं. माझी मुलगी मला खत बुजवण्यासाठी मदत करत आहे, कारण आम्हाला जायचं होतं वसमतला दीदीसाठी आषाढी एकादशीनिमित्त शॉपिंग करण्यासाठी. पप्पा म्हणे आपल्याला उशीर व्हायला आहे, मी पण तुम्हाला खत बुजवू लागते. तर लवकर जाण्यासाठी दीदीची तळमळ आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा.